हा नमस्कार मित्रांनो. यापूर्वी आपण पूजा विरुद्ध यक्ष यज्ञ या दोन संस्कृतीविषयीची माहिती पाहिली. त्यात यज्ञाबद्दल थोडं जास्त उहापोह केला गेला, पण पूजा या शब्दावर कमी भर दिला गेला. जगभरातल्या सगळ्या संस्कृतीमध्ये पूजाविधी आहे आणि विशेषतः बुद्धांनी पूजेचं महत्त्व सांगितलं आणि सर्वसामान्य माणसं बेलपान वाहतात शिवाला किंवा शंकराला, विष्णूला किंवा कृष्णाला तुळशीची मंजिरी वाहतात. अशा तऱ्हेने ज्या ज्या परिसरात जे जे पदार्थ किंवा फळं फुलं उपलब्ध आहे, पत्र पुष्पम फलाम तोयम वगैरे वगैरे, तर ती सगळी वाहणं म्हणजे आपल्याला त्यांच्याबद्दल जो आदर वाटतो, प्रेम वाटतं किंवा भक्ती वाटते, ती व्यक्त करण्याची ही पद्धत आहे. प्रामुख्याने ही निसर्ग पूजेशी संबंधित आहे. वृक्षांची पूजा, वृक्षांच्या पूजेतून जे काही संस्कार आपल्याला झाले की झाडं वाचली पाहिजे, झाडापासून आपलं सर्व काही मिळतं, पण त्यांच्यात दैवत आहेत. किंवा एखाद्या कुळाचा एखादा वृक्ष असेल, एखादा डोंगर असेल, तर तो सुद्धा आपलं कुलदैवत आहे असं मानणारा एक वर्ग. एखाद्या नदीला किंवा तलावाला किंवा जलाशयाला आपलं कुलदैवत मानणारा जो वर्ग आहे तो यक्ष संस्कृतीमधला आहे. यक्ष संस्कृतीवर स्वतंत्रपणे आपण एक भाग घेऊ तेव्हा त्याची विस्तृत माहिती पाहू, कारण हे सगळे विषय एका एखाद्या एपिसोडमध्येच समाविष्ट होतील असं नाही. काही गोष्टी वारंवार सांगाव्या लागतील, तर काहीवर स्वतंत्रपणे प्रकाश टाकावा लागेल. तर आमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये कळंब नावाचं गाव आहे, तालुक्याचं गाव आहे. यवतमाळ नागपूर रोडवर ते यवतमाळपासून बावीस किलोमीटरवर आहे. आता हे कळंब नाव प्रसिद्ध का आहे, तर चिंतामणी जे देवस्थान आहे गणपतीचं त्यासाठी प्रसिद्ध आहे. आता चिंतामणी देवस्थानची जी कथा आहे ती कथा गृत्समद नावाच्या ऋषीशी संबंधित आहे. आणि गृत्समद ऋषीबद्दल आपण यापूर्वी पाहिलं होतं, एक एकदा तो गयेला गेला होता. गया हे ते तीर्थस्थान, त्या ठिकाणी विद्वान लोक बसत असत, जमत असत, आणि तोही सहभागी झाला. स्वतःला तो ऋषी वगैरे मानत होता, कारण ऋग्वेदाचं दुसरं मंडल त्याच्या नावाने आहे, गृत्समद सूक्त, आणि खूप आहेत ती सूक्त. आणि दुसऱ्या मंडलापासून ऋग्वेदाचा प्रारंभ मानला जातो, म्हणजे सर्वात प्राचीन ते आहे. विनोबा भावे आणि जीवनदृष्टी या लेखामध्ये, या पुस्तकामध्ये गृत्समद नावाचा लेख लिहिला आणि त्यामध्ये हा कळंबचा होता असं सांगितलं आहे. त्यामुळे अनेकांनी ते मान्य केलं. पुढे लोकनायक बापूजी अणे हे यवतमाळ जिल्ह्यातले फार मोठे नेते होते. दैनिक लोकमत जे आता पूर्ण महाराष्ट्रभर, महाराष्ट्राबाहेर सुद्धा प्रचलित झालेलं एक दैनिक आहे, ते साप्ताहिक स्वरूपात पहिल्यांदा निघत असेल. त्याचे संपादक होते लोकनायक बापूजी अणे.
ते बिहारचे राज्यपाल होते. त्या काळात त्यांनी गणपती देवता नावाचा लेख लिहिला आणि त्यात गयेचा हा उल्लेख केला की गृत्समद ऋषी एकदा गयेला गेला असताना त्यांनी वादविवाद चर्चेमध्ये भाग घेतला आणि नंतर जेवायला बसल्यावर अत्री ऋषीने त्याला पंक्तीतून उठवलं आणि तू काही ऋषीवीर्यापासून जन्मलेला नाही म्हणून तू आमच्यासोबत बसायचा लायकीचा नाही, अब्राह्मण हा शब्द त्याच्यासाठी वापरला. आणखी एक ऋषी आहे कवश ऐलुष. कवश ऐलुष याच्यासाठी अब्राह्मण, कितव वगैरे हे जे शिव्या देणारे किंवा हेल शेलकी विशेषण लावणारे शब्द वैदिकांनी वापरले आहे. हे विद्वानच होते पण शूद्र या जातीतले होते, शूद्र या वर्णातले होते. तेव्हा जाती नव्हते, आपण वर्ण होते. तसाच गृत्समद हा व्रात्य नावाच्या जमातीतला होता असा उल्लेख आपल्या लोक लोकनायक बापूजी आणि यांनी गणपती देवता या पुस्तकात केला. हा लेख वाचण्याचं कारण असं झालं की एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये यवतमाळच्या रामकृष्ण आश्रममध्ये तिथे एक ग्रंथालय आहे. त्या ग्रंथालयाचा मी ग्रंथपाल होतो आणि तिथे मंदिर होतं, आहे अजून, आता मोठं झालेलं आहे. पूर्वी फक्त एक हॉल होता, त्या हॉलमध्ये रामकृष्ण मठ नावाने ते प्रसिद्ध आहे, रामकृष्ण आश्रम त्याला आम्ही म्हणतो. तर रामकृष्ण, विवेकानंद आणि शारदा माता यांची तिथे प्रतिमा असायची आणि त्या प्रतिमेला पुजायचं रोज आणि प्रार्थना करायची, म्हणजे फुलं वगैरे व्हायची गरज नाही, अभिषेकाची गरज नाही, अशा प्रकारचा एक पूजाविधी त्यांचा रामकृष्ण मठाचा आहे.
डॉक्टर अशोक राणा लिखित आणि जगद्गुरू तुकोबाराय साहित्य परिषद यांच्याकडून प्रकाशित गंगा गणेश गृत्समद आणि लोकायत प्रकाशनाकडून प्रकाशित चिंतामणीचे कळंब ही दोन पुस्तके मागवण्यासाठी त्वरित संपर्क करा. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद चौऱ्याण्णव शून्य पाच शून्य सात.
तिथे पुजारी म्हणून मी काम करत होतो. तर तेव्हा एकदा संध्याकाळी एक वाचक आला आणि तो म्हणाला की कळंबला गंगा आली आहे. मी कळंब हे नाव ऐकलं होतं, एक्क्याऐंशीची ही गोष्ट आहे, खूप आधी बहात्तर मध्ये किंवा एकाहत्तर मध्ये असेल कदाचित. एका एन सी सी कॅम्पसाठी मी <clears throat> कळंबला आलो होतो. दुर्ग नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी तो कॅम्प होता. तर तेव्हा आम्हाला एन सी सी ऑफिसरने सांगितलं की या ठिकाणी दर बारा वर्षांनी गंगा येते. ते मंदिर दाखवलं, मंदिर खोलात होतं. तर मला बहात्तर पासूनच किंवा एकाहत्तर पासूनच उत्सुकता होती, पण मला ते मंदिर पाहायला दहा वर्ष लागली. म्हणजे एक्क्याऐंशी मध्ये ते मंदिर पाहायला आणि रोजच मी त्या ठिकाणी जात असे मंदिराचा अभ्यास करायसाठी. कारण गंगा आली म्हणजे नेमकं काय झालं, तर कथा अशी आहे की गृत्समद नावाचा ऋषी होता, तो जेव्हा परत आला, आईला विचारायला लागला की मला भर पंक्तीतून उठवलं गेलं आणि तो ऋषीवीर्यापासून जन्मला नाही असं सांगितलं. तेव्हा आईने सांगितलं की इंद्र जो आहे, इंद्र हा क्षत्रिय मानला गेला या ठिकाणी आणि त्याचा गृत्समदाच्या वडिलाचं नाव वाचक नवी असं नाव आहे. वाचक नवी नावाचा ऋषी होता, त्याच्या बायकोचं नाव मुकुंदा. तर वाचक नवी ऋषी असा बाहेर एकदा तपश्चर्येला गेला असताना त्या भागात एक इथे कौंडिण्यपूर नावाचं गाव आहे, तिथला राजा आला आणि त्याला तहान लागली असताना त्याला त्यांनी पाणी प्यायला दिलं आणि त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं, तिच्या सौंदर्यावर गेलं, तारुण्यावर गेलं. तेव्हा तो आसक्त झाला आणि त्यांनी तिच्याशी शरीर संबंध केला, त्यातून गृत्समद जन्माला. अशी एक कथा आहे. दुसरी कथा आहे की इंद्र त्या ठिकाणी आला आणि इंद्राने तो संबंध केला मुकुंदेशी आणि त्यातून मग गृत्समद झाला. दोन प्रकारच्या कथा आहेत. दोन्ही कथा, विशेषतः पहिली कथा जी आहे वाचक नवी ऋषीची आणि मुकुंदेची आणि विदर्भाचा जो राजा होता कौंडिण्यपूरचा त्याची, ही गणेश पुराणात आहे. गणेश पुराण हे तेराव्या शतकात लिहिलं गेलं, एफ सी हाजरांनी सिद्ध केलं आहे. आणि महाराष्ट्र आणि कच्छचा जो प्रदेश आहे गुजरातचा, त्या प्रदेशाशी संबंधित कथा त्यात असल्यामुळे गुजरात आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवर कुठेतरी ही कथा तयार झाली, हे पुराण निर्माण झालं. पण त्या पुराणामध्ये कळंबचा उल्लेख आहे, कदंबगिरी ग्राम. आणि कदंबगिरी ग्राम म्हणजे जिथे कदंबाची खूप झाडं आहेत असा पहाड, आणि त्या पहाडाजवळचं गाव कदंबगिरी ग्राम. कदंब हे झाडाचं नाव आहे, गिरी पर्वताचं नाव आहे आणि गाव. तर त्या कदंबगिरी नावाचा जो गिरी आहे तो जवळच पाच सहा किलोमीटरवर आहे. अजूनही दुर्ग नावाचं जे गाव आहे ज्या ठिकाणी आमचा कॅम्प होता ते त्या गावाचं नाव कदंबगिरी आहे असं ज्या काही अभ्यासकांनी सिद्ध केलं त्यात डॉक्टर भाऊ मांडवकर एक फार महत्वाचे अभ्यासक होते. त्याच्या आधी वावी मिराशी यांनी ते केळझर नावाचं किंवा नागपूर जिल्ह्यातलं जे गाव आहे काटोल जवळचं ते आहे असं यखू देशपांडेंनी म्हटलं होतं. वावी मिराशींनी सुद्धा त्यात चर्चेत भाग घेतला होता. एकोणीसशे पंचावन्न मध्ये यखू देशपांडेंनी तो लेख लिहिला. नंतर चंद्रपूरचा इतिहास लिहिणाऱ्या अजय राजूरकरांनी हे जे केळझर आहे हे केळझर तिकडलं गाव आहे, चंद्रपूर जिल्ह्यातलं गाव आहे, मूल जवळचं एक गाव आहे असं त्यांनी सिद्ध केलं. भाऊ मांडवकरांनी वावी मिराशी, यखू देशपांडे आणि राजूरकर ह्या दोघांचे दावे खोडले आणि हेच कळंब आहे हे सिद्ध केलं. या सगळ्या गोष्टीचा उहापोह त्यावरचा एक लेख या पुस्तकात आहे. या पुस्तकात शीर्षक आहे गणेश गंगा गृत्समद. आता हे शीर्षक का ठेवलं, कारण मुळात मला गंगा शोधायची होती, म्हणून गंगेच्या शोधावर एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये मी तरुण भारतामध्ये एक लेख प्रसिद्ध केला डिसेंबरमध्ये. त्या गोष्टीला आता चौवेचाळीस वर्ष झालीत. तर त्या लेखाच्यासाठी मी रोजच कळंबला जात असे आणि जेव्हा मी गेलो तेव्हा मला असं दिसलं की वरून खाली या मंदिराची जी खोली आहे ती विहिरीसारखी आहे.
पायविहिरी जशा असतात तशी आहे. एक प्रकारची ती पायविहीरच आहे. आणि तिथे पाणी साधारणतः पंचवीस सव्वीस फुटावर ते पाणी होतं, म्हणजे मोजलं तेव्हा एक्क्याऐंशी मध्ये. आणि तिथे एक विहीर आहे ज्याला गणेश गणेश कुंड म्हणतात. त्या साधं होतं चौकोनी, आता त्याला सुंदर केलं त्यांनी. तर त्या गणेश कुंडाची खोली वीस फूट साधारणतः आहे, म्हणजे चाळीस ते पन्नास फूट ती खोल विहीरच होती. त्यात ते पाणी नेहमीच असायला पाहिजे. आणि बाजूला एक विहीर आहे त्या मंदिरातच, या मंदिराच्या बाजूला आवारामध्ये, त्या, त्या विहिरीची मी खोली मोजली, विशेषतः पाणी पंधरा फूटच होतं. मला प्रश्न पडला की हे बाहेर विहीर आहे तिला पंधरा फुटावर पाणी आहे आणि या ठिकाणी सव्वीस फुटावर पाणी आहे. पाणी एका पातळीवर असतं असा आपला समज आहे, तर मग हे कसं? कारण त्याच्या आधी मी काही शेतांमधल्या विहिरींचं निरीक्षण केलं, तिथल्या विहिरीच्या पाण्याची पातळी मोजली. तेव्हा एक तिथे माझा जुना शिक्षक मिळाला, आमच्या शाळेत असले, मी शाळेत शिक्षक होतो आधी हिंदी हायस्कूलमध्ये. तर तो शिक्षक म्हणाला की सगळीकडेच पाणी आहे, त्यात काय विशेष आहे? की पाण्याची पातळी वाढलेली आहे, त्यामुळे कळंबला गंगा आलेली आहे. हे एक सूत्र डोक्यात माझ्या शिरलं. आणि माझे एक मित्र ज्यांच्यासोबत मी काम करत होतो, तरुण भारताचे ते वार्ताहर होते, नमा जोशी, प्राध्यापक नमा जोशी, यांना मी ही गोष्ट सांगितली की अशा तऱ्हेची कळंबची ही स्थिती आहे, मला याचा अभ्यास करायचा आहे. मग त्यांनी प्रमोद बिसारिया नावाचे डी एस पी तेव्हा होते, त्यांच्याकडे घेऊन गेले ते. हे बिसारिया हे भूगर्भशास्त्रज्ञ होते, भूगर्भशास्त्रात त्यांनी पीएच डी केलं होतं, पण डी एस पी पदावरती गेले. त्यांनी मला सांगितलं पाणी एका पातळीवर वरून दिसत असलं तर आतून तसं काही ते वाहत नाही, त्याच्या वेगवेगळ्या पातळ्या असतात. आणि आपल्याला भूगर्भाचा जर अभ्यास करता आला, म्हणजे त्याचे नकाशे मिळाले, तर हे पाणी कसं आलं, त्याच्या पातळ्या कशा आहेत, तिथे कोणत्या प्रकारचा खडक आहे याची माहिती मिळेल. नंतर मग भूगर्भशास्त्रज्ञ तिथे होते यवतमाळला, जिल्ह्याचे प्रमुख भगो कराळे म्हणून, त्यांच्याकडे गेलो तेव्हा त्यांनी मला त्याचं शास्त्र समजावून सांगितलं. तुम्ही कळंबचा जो परिसर आहे त्या भागात कोणत्या प्रकारचा खडक आहे याचा शोध पहिल्यांदा घ्या, आणि मग ते पाणी जे मुरतं त्याला कारण कोणती आहे ते आपण पाहूया. त्याच्या कळंब गावाच्या अवतीभोवती एक चक्राकार नदी आहे, चक्रावती तिचं नाव आहे, तर त्या नदीचा काही परिणाम होतो काय? आता हे सगळं माझ्यासाठी नवीन होतं. मी एम ए पार्ट वन ला होतो, मराठीत एम ए व्हायचा होतो, आणि भूगर्भशास्त्र हा काही विषय माझ्या अभ्यासाचा कधीच नव्हता. पण एक चांगली गोष्ट होती की मी ग्रंथालयात राहत होतो आणि ते सुसज्ज ग्रंथालय होतं. त्या ग्रंथालयात खूप पुस्तकं होती, अनेक प्रकारचे कोश होते. त्या कोशाच्या साह्याने मी भूगर्भाचा अभ्यास केला आणि तिथलं जे वातावरण आहे, जे कळंब जे गाव आहे, त्या गावाचे मंदिर आहे, त्या मंदिराच्या अवतीभोवती कोणत्या प्रकारची जमीन आहे त्याचे नकाशे मला भूगर्भशास्त्रज्ञांनी दिले. तर ती ॲल्युव्हियम नावाची जमीन, माती त्या ठिकाणी आहे, पिवळी माती ज्याला आपण म्हणतो, मराठीत त्याला जलोढक खडक म्हणतात. तो खडक हा पाणी शोषून घेतो आणि पाणी शोषण्याची त्याची क्षमता संपली की ते पाणी वर जातं, त्याला कॅपिलरी ॲक्शन, केशाकर्षण म्हणतात.
आता या पद्धतीने ते पाणी वर जातं. केव्हा जातं? जेव्हा त्याची संपृक्तता वाढते, मोठ्या प्रमाणात पाणी साचतं आणि पाणी साचण्याची क्षमता संपते, ते पाणी वर फेकलं जातं, त्याला गंगा येणे असं म्हणतात. हे सूत्र कळल्यावर मी साधारणतः शंभर वर्षाचा रेनफॉल डाटा आणला आणि एकोणीसशे एक पासून तर साधारणतः एकोणीसशे एक्क्याऐंशी पर्यंत किती वेळ तिथे पाणी आलं याचा अंदाज आम्ही काढला की ज्या वर्षी जून, जुलै, ऑगस्ट हे पावसाचे तीन महिने भरपूर पाऊस आला, चढत्या भाजणीत तो आला. म्हणजे पहिल्या जूनमध्ये तो सातशे मीटर असेल, मिलीमीटर असेल, नंतर मग जुलैमध्ये तो हजार असेल आणि ऑगस्टमध्ये तो हजारच्या वर गेला असेल, बाराशे तेराशे मिलीलिटर. तर अशा तेव्हा मग गंगा ऑक्टोबरमध्ये येते, सप्टेंबरमध्ये नाही येत, कारण ऑक्टोबर हा ऑक्टोबर हिटचा काळ आहे, त्याला विश्वामित्राचा महिना म्हणतात. तेव्हा वरचं पाणी हे ओढलं जातं सूर्याच्या उष्णतेने, मग खालचं पाणी वर जातं, त्याला कॅपिलरी ॲक्शन, केशाकर्षण म्हणतात. हे वैज्ञानिक कारण मला भोग भगो कराळे आणि काही तिथले अभ्यासक होते त्यांच्या मदतीने कळलं. आणि मग मी कळंबची गंगा दैवी की स्वाभाविक नावाचा लेख लिहिला. हा दैनिक तरुण भारतात आला एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये. आणि नंतर मग एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पुन्हा ती स्थिती आली, तेव्हा मग नव्याने आम्ही अभ्यास केला, त्याचे वेगळे नकाशे आणखी मिळवले आणि वेगळे निष्कर्ष काढले. त्या चक्रावती नदी जी आहे त्या कागद डोह नावाचा डोह आहे, त्या डोहातून हा तीनशे मीटर अंतरावर असलेल्या मंदिरातल्या ह्या कुंडामध्ये पाणी येतं, असं एक असा एक निष्कर्ष भूगर्भशास्त्रज्ञांनी मला सांगितला. आणि मग त्याचे नकाशे काढून आम्ही एक वेगळा लेख लिहिला. तो आम्ही त्या रट्टा बुलेटिन नावाचं एक मॅगझिन सुरू केलं होतं. Rational Teachers and Thinkers Academy नावाची संस्था आम्ही चोवीस सप्टेंबर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये स्थापन केली होती आणि तिचा पहिला अंक होता, त्यामध्ये कळंबची गंगा दैवी की स्वाभाविक या लेखावर आधारित दुसरा लेख लिहिला, कळंबची गंगा एक शोध, वैज्ञानिक शोध असा काहीतरी लेख लिहिला. तो प्रसिद्ध झाला आणि त्याचं प्रकाशन बाबा आढाव यांच्या हस्ते नागपूरला सत्यशोधक समाजाच्या अधिवेशनात झालं. तेव्हा नागपूर विद्यापीठातले आमचे एक मित्र, ते तेव्हा नागपूर विद्यापीठात वेगळ्या एका नोकरीवर होते, पण असिस्टंट रजिस्ट्रार काहीतरी, आणि ते लोकसत्तेमध्ये लेखन करत असत. तर त्यांनी मला विनंती केली की हा लेख आम्ही लोकसत्तेत छापू का? लोकसत्ता हे दैनिक नुकतंच सुरू झालं होतं तेव्हा नागपूरहून. मला ही मोठी संधी मिळाली आणि मग त्यामुळे लोकसत्तेमध्ये तो लेख प्रकाशित झाला. त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रसार माध्यम त्याला एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मिळालं. आणि कळंबच्या गंगेबद्दल कुतूहल लोकांच्या मनात होतं, ते नाहीसं झालं. पण <clears throat> दुसरी गोष्ट अशी झाली की कळंबच्या लोकांच्या मनात माझ्याबद्दल जो आदरभाव होता, प्रेम होता, तो समूळ नष्ट झाला आणि माझा ते राग करायला लागले. माझं नाव जरी आलं की संतापत होते. कारण एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये पंचवीस लाख रुपये त्या देवस्थानाला मिळाले आणि त्यांनी दहा लाख काहीतरी दाखवले, म्हणजे पंधरा लाख कोणतरी उडवले असं असा अंदाज होता. आणि मग दूरदूरून वर्धा किंवा अमरावती या ठिकाणाहून सुद्धा त्या ठिकाणी एस टीच्या बसेस, प्रायव्हेट बसेस येत होत्या आणि लोक गंगा पाहायला येत होते. पुढच्या काळात मग दोन तीनदा गंगा आली, पण कोणी काही पाहायला गेलं नाही. माझ्या एका लेखाचा तो परिणाम झाला आणि पुढे मग पावसाचं प्रमाण घटलं आणि आता पाणी काही त्या ठिकाणी येत नाही. त्या सगळ्या संशोधनाचा आढावा, गोषवारा या पुस्तकात आहे.
त्या गंगेच्या निमित्ताने मग गणपती या दैवताचा मी अभ्यास केला. त्या पंच्याण्णव मध्येच गणपतीवर एक लेख मी लिहिला होता, गणपती देवता उगम आणि विकास, हा दैनिक लोकमतच्या रविवार पुरवणीत तो प्रकाशित झाला. श्रीपद भालचंद्र जोशी तेव्हा त्या साहित्य जत्रा या पुरवणीचे संपादक होते, त्यांनी तो छापला. मग खूप दैनिकांनी तो खूप ठिकाणी त्याचं प्रकाशन झालं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गणपती देवता हाही लेखा लोकांपुढे गेला. आणि त्या निमित्तानं मग गृत्समद हा जो ऋषी आहे, ज्याचा उल्लेख आपल्या विनोबा भावेंनी केला की तो कळंबचा होता, कळंब गावाचं जे महत्व आहे त्या गावाचं महत्व, कळंबचा ऐतिहासिक अवशेषाचा परिसर, तिथली गंगा आणि गृत्समद या तीन गोष्टीवर एक निबंध मी लिहिला. तो निबंध चिंतामणीचा चिंतामणीचे कळंब या पुस्तकात आहे. दत्ता डोहे नावाचे एक पुस्तक विक्रेते आहेत यवतमाळ जिल्ह्यात वणीला, वणी हे तालुक्याचं गाव आहे. तर त्यांनी मग लोकायत प्रकाशन, जे आमचं जुनं प्रकाशन होतं, त्या प्रकाशनाच्या वतीने चिंतामणीचे कळंब हे पुस्तक प्रसिद्ध केलं. त्याची माहिती आपण पाहू नंतर. तर अलीकडे म्हणजे दोन वर्षांपूर्वी हे जे पुस्तक प्रकाशित केलं गणेश गंगा गृत्समद, यासाठी त्यांनी वेगळं एक प्रकाशन संस्थाच रजिस्टर केली. तिचं शीर्षक आहे जगद्गुरु तुकोबाराय साहित्य परिषद. या जगद्गुरु जगद्गुरु तुकोबाराय साहित्य परिषदच्या वतीने हे पुस्तक प्रकाशित झालं आहे. शंभर रुपये काहीतरी त्याची किंमत त्यांनी ठेवली आहे. ऐंशी पानं आहेत. त्यात एक जो हा विशेषतः ज्या मी वावी मिराशींकडे गेलो होतो या दरम्यान, त्यांनी मला कळंबचा ऐतिहासिक दस्तऐवज दाखवणारा एपिग्राफिया इंडिका हा त्यांचा ग्रंथ जो भारत सरकार छापतं, त्यात त्यांचा एक ताम्रपट त्यांनी शोधला होता, रुद्धपूरचा ताम्रपट. त्यामध्ये कळंबचा इतिहास होता. म्हणजे बस्तर हे जे गा प्रदेश आहे आता रायपूर जिल्ह्याचा एक तालुका किंवा एक परिसर, तिथे नलवंशीय राजा भवदत्त वर्मा याचं राज्य होतं. पण तो कळंबला आला असताना एका ब्राह्मणाला त्यांनी कळंब हे गाव दान दिलं होतं. हे दानपत्र ते दाखवलं आणि पुढे मला त्यांनी म्हटलं की तुम्ही हे अभ्यास करा म्हणून, तिथे खूप अवशेष सापडतील वगैरे. म्हणजे ऐतिहासिक दृष्टीने त्यांनी मला प्रोत्साहन दिलं. म्हणून हे पुस्तक मी त्यांना अर्पण केलं आहे, डॉक्टर वावी मिराशी महामहोपाध्याय. त्यात गणेश गंगा गृत्समद हा पहिला लेख आहे. नंतर गणपती देवता उगम विकास हा पंच्याण्णव मधला लेख आहे. मग जगातील पहिला वाङ्मयकार गृत्समद नावाचा एक लेख मी लिहिला होता, लोकमतमध्ये साहित्य जत्रात प्रकाशित झाला होता. कळंबची गंगा एक शास्त्रीय शोध हा तरुण भारतात आपल्या लोकसत्तेत आलेला लेख या ठिकाणी पुनः प्रकाशित केला आहे. चिंतामणीचे कळंब कदंबगिरी ग्राम या गावाचा इतिहास शोधणारा एक शोधलेख म्हणू आपण त्याला, असा या ठिकाणी आहे. आणि कळंबचा थोडक्यातला इतिहास सांगितला. आणि शेवटी जो जुना लेख होता एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये प्रसिद्ध झाला होता, पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्क्याऐंशी या दिवशी तो प्रसिद्ध झाला होता, कळंबची गंगा दैविकी स्वाभाविक. अशा प्रकारचे लेख एकत्र आम्ही केले आणि हे पुस्तक आता सिद्ध झालं, आता सहजपणे उपलब्ध आहे. ज्या वावी मिराशींनी मला या संशोधनात मदत केली, प्रोत्साहन दिलं, त्यांचं वय तेव्हा नव्वद वर्ष होतं. एकोणीसशे ब्याऐंशीची गोष्ट आहे आणि ब्याऐंशीची गोष्ट आहे, माझं वय तेव्हा साधारणतः सव्वीस सव्वीस वर्ष असलं पाहिजे, सव्वीस वर्ष. तर सव्वीस वर्षाचा मी तेव्हा होतो आणि एका संशोधनाच्या क्षेत्रात नव्यानेच मी आलो आणि पहिलं संशोधन माझं कळंबची गंगा दैविकी स्वाभाविक या निमित्तानं तरुण भारतात प्रसिद्ध झालं. म्हणून मला इतक्या वर्ष वर्षापासून या लेखाची, या पुस्तकाची प्रतीक्षा होती. ते दोन वर्षापूर्वी प्रसिद्ध झालं असं एक पुस्तक आहे. हे दत्ता डोहे यांच्याकडून आपल्याला मिळेल. त्याचं दुसरंही पुस्तक चिंतामणीचे कळंब आहे, त्याच्यामध्ये सुद्धा हीच माहिती असल्यामुळे त्याची वेगळी काही आपण या ठिकाणी माहिती घ्यायची गरज नाही. यात मात्र सगळे जुने लेख एकत्र केलेले आहेत आणि सगळ्यात जुना लेख जो होता, जो माझं संशोधनाचं मूळ मानलं जातं मानलं जातं म्हणजे मानलं जावं अशी अपेक्षा आहे, तो सुद्धा यात समाविष्ट केला आहे. अशा तऱ्हेच्या ह्या पुस्तकाचा थोडक्यात परिचय या ठिकाणी केला. विस्तृत माहिती किंवा संशोधन ज्यांना करायचं या क्षेत्रात, यवतमाळ जिल्हा, विदर्भ वगैरे वगैरे, आणि या गृत्समदाबद्दल मी सांगितलं त्याचंही संशोधन करायचं असेल त्यांच्याकरता हे पुस्तक कामाचं आहे. गृत्समद हा ऋषी कुठला होता, काय होता? जेव्हा मी मिराशींना म्हटलं की विनोबा भावे यांनी असं म्हटलं आहे, विनोबा भावेंची माझी भेट त्र्याहत्तर झाली होती, बोलणं नाही झालं पण भेट झाली होती आणि मला आदर होता त्यांच्याबद्दल. तर मी त्यांना असं म्हटलं की विनोबा भावे म्हणतात की कळंबचा हा गृत्समद आहे. तर मिराशी सहज बोलले, विनोबाला काय कळतं? जेव्हा हे विनोबाला काय कळतं हे मिराशींना म्हट मी म्हटलं तेव्हा विनोबा जिवंत होते आणि तेवढा त्यांचा अधिकार होता मिराशींचा, कारण त्यांचं संशोधन होतं, लेखन होतं, वाचन होतं शिलालेखांचं किंवा ताम्रपटांचं किंवा हस्तलिखितांचं, आणि तो प्रश्न माझ्या डोक्यात होता. दुसरं एक त्यांनी असं एक विधान केलं होतं की जेव्हा ऋग्वेदाची रचना झाली तेव्हा आर्य हे पंचनद्यांच्या पलीकडे गेलेच नाही, म्हणजे महाराष्ट्रात आलेच नाही, मध्य भारतात आलेच नाही. आणि मग मी जेव्हा या पुस्तकाची प्रस्तावना लिहिली तेव्हा माझा एक युक्तिवाद केला की गृत्समद हा आर्य नव्हताच मुळात, तो व्रात्य होता. व्रात्य ही कष्ट करणाऱ्या लोकांची जमात, व्रात्यस्तोम त्यांच्याकरता केलेला विधी जो शिवाजी महाराजांसाठी पुढे केलेला गेला, हे सगळे स्पष्टीकरण मी दिले. पण नंतर माझ्या लक्षात आलं ऋग्वेदाचं दुसरं मंडल रचलं गेलं तेव्हा आर्य अफगाणिस्तानात होते. म्हणजे अफगाणिस्तान असताना ऋग्वेदाची रचना झाली आणि ऋग्वेदाचा पहिला रचनाकार गृत्समद आहे, याचा अर्थ तो भारतातच नव्हता, आजच्या भारतात कुठेच महाराष्ट्रात नव्हता, यवतमाळ जिल्ह्यात नव्हता किंवा कळंबला असण्याचं कारण नाही, तो तिथेच अफगाणिस्तानातलाच असला पाहिजे. अफगाणिस्तानातल्या माणसांनी रचलेल्या ऋग्वेदाला आपण भारतातला सगळ्यात जुना ग्रंथ मानतो आणि आहे, तो वैदिकांचा आहे, तो इतरांचा नाही. हे या ठिकाणी स्पष्ट व्हावं म्हणून त्याचाही उल्लेख या ठिकाणी मी केलाय. पण गृत्समदावर स्वतंत्रपणे मला लेखन करायचंच आहे, कारण त्या गृत्समद परिवारामध्ये खूप ते गोत्रच आहे, पुढे गोत्रच म्हणून ते पुढे आलं आणि त्याच्यामध्ये अनेक ऋषी होऊन गेले. त्या ऋषींचा इतिहास कदाचित गणेश पुराणात आला असावा. तो मूळ ऋग्वेदाची रचना करणारा गणांतम गणपती हवामय हा मंत्र रचणारा गृत्समद असेल असं नाही, तर तो वेगळा गृत्समद असेल. त्या त्या कुटुंबातले अनेक गृत्समद असतील. तर जी कथा विदर्भात घडली किंवा महाराष्ट्रात घडली किंवा गुजरातच्या हद्दीवर घडली? तर ते गृत्समद गोत्रातले इतर ऋषी असावे जे भारतात नंतर स्थिरावले. तर त्याच्याबद्दल विस्तृत संशोधन पुढे केव्हा तरी आपण करू आणि ते सुद्धा आपल्यापुढे मांडू. रोज आपण एका पुस्तकाचा परिचय करून घेत आहोत. या निमित्ताने या पुस्तकाचा थोडक्यात परिचय मी करून दिला. आपण हे पुस्तक वाचावं अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मराठी दर्शनच्या रसिक मित्रांनो, सनई प्रकाशनाने प्रकाशित केलेली डॉक्टर अशोक राणा यांची पुस्तकं अगदी सवलतीच्या दरात. दडलेला इतिहास उलगडण्यासाठी डॉक्टर अशोक राणा यांच्या पुस्तकांची पाने उघडा. ही पुस्तकं मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आत्ताच संपर्क करा. शहाऐंशी सव्वीस अठ्ठ्याण्णव सत्तावन्न चौतीस.